माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलहोळ. मी शंकराचे गाणे गात आहे. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. शिवदर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. करशी भक्तांचा उद्धार शिव महिमा अपरंपार. करशी भक्तांचा उद्धार शिव महिमा अपरंपार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. भोलेनाथा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार तुला वाहीन बेल फुलहार. तुझा जप मी करणार तुला वाहीन बेल फुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, मै मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. धन्यवाद.